नमस्कार, टेक नगरीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की MNC रिन्युअलसाठी Free CNE किंवा CPD points कसे मिळवायचे, तेही स्टेप बाय स्टेप. सर्वप्रथम MNCच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन CPD log इनवर क्लिक करा. यानंतर पार्टिसिपेंट लॉग इनमध्ये आपला युनिक ID, username आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर तुम्हाला ऑनलाईनमध्ये PPH CNE course फ्रीमध्ये दिसेल. तिथे दिलेल्या डिटेल्सवर क्लिक करून माहिती वाचा आणि मग अप्लाय करा. यानंतर दिलेल्या लिंकवर जाऊन जर अकाउंट नसेल तर क्रिएट अकाउंट करून अकाउंट तयार करा. अकाउंट तयार झाल्यावर पुन्हा लॉग इन करा. आता पहिल्या सेक्शनमध्ये तुम्हाला pph course दिसेल. हा course Indian nursing council INC कडून फ्री उपलब्ध आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट आणि 5 CNE credit points मिळतील, जे registration रिन्युअलसाठी वापरता येतील. हा कोर्स साधारण 7 तासांचा आहे. स्टार्टवर क्लिक करा आणि कोर्स सुरू करा. त्यात तुम्हाला व्हिडिओ ट्युटोरियल्स, PDF materials दिलेले असतील, ते नीट पहा. कोर्स पूर्ण झाल्यावर तुम्हाला काही MQC exams द्यावे लागतील. यामध्ये किमान 70% प्रश्न बरोबर आले पाहिजेत. जेव्हा कोर्स 100% पूर्ण होईल, तेव्हा सर्टिफिकेटवर क्लिक करून ते डाउनलोड करा. त्यानंतर पुन्हा तुमच्या MNC अकाउंटमध्ये लॉग इन करून क्रेडिट पॉइंट्स पाहू शकता. हे क्रेडिट पॉइंट्स अकाउंटवर जमा होण्यासाठी काही दिवस लागू शकतात. CPD log इनमध्ये पार्टिसिपंट सेक्शनमध्ये तुम्ही अप्लाय केलेला कोर्स स्टुडंट CNE लिस्टमध्ये दिसेल आणि क्रेडिट पॉइंट्स CNE समरीमध्ये ॲड झाल्याचे दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही MNC रिन्युअलसाठी Free CNE dash CPD points मिळवू शकता. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.